वानाडोंगरी नगराध्यक्ष *पदासाठी सुशिक्षित सक्षम युवा वर्गाला चालना मिळावी. कुमारी सोनाक्षी प्रकाश लारोकर ह्या उत्तम पर्याय वानाडोंगरी शहरातील नागरिकांची एकमेव मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकर जाहीर होणार आहे. पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. नागपूर महानगरलगत विकसित होणाऱ्या वानाडोंगरी शहराचे नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहे. अनेकांना उमेदवारीचे वेध लागले आहेत. गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होत आहे. अनेक जनशहर विकास व समस्यांवर चर्चा करताना दिसून येते. मतदार मात्र संभ्रमात आहेत. खरंच प्रभावी, सुरक्षित, सुसंस्कृत युवा नेतृत्व मिळेल का? नाहीतर आमची स्थिती आम्ही मेंढरं मेंढरं ज्यांना त्यानं हाकलावं, 5 वर्षाच्या बोलीनं होतो आमुचा लिलाव अशी तर नाही होणार. मतदार या निवडणुकीला आशेनं पाहत आहे. कुमारी सोनाक्षी प्रकाश लारोकर यांच्या रूपाने नवा आशेचा किरण दिसून येत आहे. त्या वैद्यकीय सेवा क्षेत्रात पदवीधर आहेत. सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक कार्याची त्यांना विशेष आवड आहे. शहराच्या सर्वांगीण विकासाची दृष्टी, अजेंडा तथा विकासाचा उर्वरित अनुशेष भरून काढण्यासाठी त्यांचे विशेष नियोजन आहे. संत गाडगे महाराज व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जीवनकार्याचा पगडा व विशेष अभ्यास आहे. पर्यावरणपूरक स्वच्छ शहराचा ध्यास त्यांना आहे. सांडपाण्याचे योग्य नियोजन, पिण्याचे शुद्ध पाणी, उत्तम दर्जेदार सरकारी सेवा, प्रत्येक प्रभागात आधुनिक सुविधा युक्त वाचनालय, सरकारी शाळेमध्ये CBSEच्या धर्तीवर आधुनिक शिक्षण उपलब्ध करून देणे, चांगले रस्ते व चौकाला संत महापुरुषांचे नाव देऊन सर्व सौंदर्यीकरण करणे, व्यायामशाळा, सुसज्ज खेळाचे मैदान, जलतरण तलाव, हिरवगार शहर ही ख्याती प्राप्त व्हावी हे त्यांचे स्वप्न आहे. त्यांचे वडील श्री प्रकाश लारोकर हे उच्चशिक्षित व्यावसायिक होते आहेत. तसेच जिल्हाध्यक्ष केंद्रीय मानवाधिकार संस्था दिल्ली न्यूज चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी आहेत. त्यांना अवलिया श्री संत लल्लूसाई महाराज व आई सप्तशृंगी यांची विशेष कृपा आहे. प्रकाश लारोकर यांचे विशेष मार्गदर्शन सोनाक्षी यांच्या पाठीशी आहे. शिक्षण, अध्यात्म व सेवा यांच्या त्रिवेणी संगम म्हणजे कुमारी सोनाक्षी. शहराच्या विकासाचा ध्यास घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरण्यास तयार आहेत. वानाडोंगरी नगराध्यक्ष *पदासाठी सुशिक्षित युवा अध्यक्ष असावा अशी सामान्य नागरिकांची मागणी जोर पकडत असून कुमारी सोनाक्षी प्रकाश लारोकर यांचे नाव जनतेतून आघाडीवर दिसून येत आहे. CT India News साठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खेडकर.